नमस्कार मंडळी, शुभज्योत रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज आहे नॉनव्हेज सिरीज भाग बारा. आज आपण बनवणार आहोत बटर चिकन मसाला. चला तर मग बघूयात या रेसिपीसाठी लागणारं साहित्य आणि कृती. इथं मी अर्धा किलो साधारण पाचशे ग्रॅम चिकन घेतलं आहे. जे बोन्सवालं चिकन आहे त्याला मी असे प्लेट मारून घेतलेत आणि बऱ्यापैकी बटर चिकनसाठी सगळ्यात जास्त बोन्सवालं चिकन वापरलं जातं. मऊ चिकन कमी वापरा, विदाऊट बोन्सवालं चिकन कमी वापरा. आता सगळ्यात आधी आपण याला मॅरिनेट करून घेणार आहोत. त्यासाठी मी इथे अर्ध लिंबू त्याच्यावर पिळले, अर्धे लिंबाचा रस आणि एक चमचा मीठ, त्यानंतर लाल मिरची पावडर, साधारण अर्धा चमचा लाल मिरची पावडर, त्यानंतर पाव चमचा हळद आणि हे जे आलं लसूण हिरवी मिरचीची पेस्ट मी इथे करून ठेवली ती आपण याच्यामध्ये घालणार आहे. अर्धा चमचा धने पावडर आणि ही पेस्ट ही पण अर्धा चमचा. राहिलेली पेस्ट आपण ग्रेव्हीसाठी वापरणार आहोत, ते मी पुढे सांगते. हे छान हाताने चोळून चोळून मॅरिनेट करून घ्यायचे, एकदम चांगलं त्याला फ्लेवर पूर्ण लिंबाचा लागला पाहिजे या पद्धतीने. आता हे आपण अर्धा तासासाठी बाजूला ठेवून देऊ. तोपर्यंत आपण ग्रेव्ही कशी करायची ते बघूयात. आपण टोमॅटो हे शिजवून घेणार आहोत. टोमॅटो शिजवून घेण्यासाठी, टोमॅटोची प्युरी करण्यासाठी मी इथं पाण्याला आदन आणले. त्याच्यामध्ये हे तीनही टोमॅटो आपण टाकायचे. साधारण अर्धा किलो चिकनसाठी मी इथे तीन टोमॅटो वापरलेत. हे एक उकळी येऊन द्यायची, त्याच्यानंतर एक पाच मिनटं गॅस कमी करून ठेवायचं. गॅस कमी केल्यानंतर हळूहळू त्याचं वरची जी स्किन आहे ती निघायला लागते. स्किन निघायला लागली की समजायचं टोमॅटो आपला पूर्ण शिजलाय. या स्टेजला टोमॅटो बाहेर काढून घ्यायचा, तो थंड करून त्याची साल काढायची आणि त्यानंतर त्याची पेस्ट करायची. याची मी साल काढून पेस्ट तयार करून घेते. तोपर्यंत आपण पुढची कृती बघूयात. इथे गॅसवर मी पॅन गरम करून घेतलाय, त्याच्यामध्ये तेल घातले आणि बटर घातले. जेवढं तेल आहे तेवढंच बटर तुम्ही समप्रमाणात घालू शकता किंवा बटर चिकन मसाला आहे त्यामुळे फक्त बटरमध्ये केला तरीही चालेल, पण पॅनमध्ये बटर लवकर करपतं म्हणून नक्की त्याच्यामध्ये तेल थोडं तरी घाला. त्यानंतर इथे मी दोन मोठ्या आकाराचे कांदे बारीक चॉप करून घेतलेत. आपण याच्यामध्ये कांद्याची पेस्ट वापरणार नाही आहे. शक्यतो बटर चिकन मसाला मासमध्ये वाटलेले पदार्थ खूप कमी जातात. आलं लसूण पेस्ट देखील भर भरड अशी वाटली जा जाते, खूप त्याची फाईन पेस्ट करायची नाही आहे. कांदा इथे मी मीठ टाकून चांगला शिजवून घेतला आहे. कांदा ट्रान्सपरंट झाला की त्याच्यामध्ये आपण आलं लसूण हिरवी मिरचीची पेस्ट ॲड करायची आहे. कांदा आपल्याला लाल किंवा ब्राऊन करायचा नाही आहे, फक्त गुलाबी रंगावर परतायचा आहे. ओके, त्यानंतर आता आलं लसूण हिरवी मिरचीची पेस्ट ही देखील आपल्याला पूर्ण लाल करायची नाही, फक्त याचा कच्चापणा आपल्याला घालवून घ्यायचा आहे. तोपर्यंत आपण याला परतायचं आहे. रेसिपी थोडीशी लेंदी आहे पण खूप जास्त टेस्टी आहे, त्यामुळे बटर चिकन मसाला नेहमी बाहेर जाऊन खाण्यापेक्षा घरी नक्की ट्राय करा, खूप छान होतो. याच्यामध्ये आता पाव चमचा हळद, एक मोठा चमचा लाल मिरची पावडर, याच्यामध्ये आपण गरम मसाला पण घालणार आहे पण तो शेवटी घालणार आहे. एक चमचा धने पावडर, ते मी तुम्हाला सांगते. या स्टेजला गरम मसाला मी ॲड केलेला नाही आहे. ह्याला छान परतून घ्यायचं आहे.
आलं लसूण असल्यामुळे पॅनला लगेच चिटकू शकतं, त्यामुळे ते परतत राहा. हे थोडंसं तेल सुटायला लागले याला की याच्यामध्ये आपण जे टोमॅटोची पेस्ट केली होती ते ॲड करायची. टोमॅटोची पेस्ट करताना टोमॅटोची साल पूर्ण काढून घ्यायची. टोमॅटो थंड झाले की त्याची साल अगदी अलगदच निघते आणि त्याची फाईन पेस्ट अशी करून घ्यायची आणि छान तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं आहे. मसाला आपला इथे चांगला भाजला गेला आहे, तेल पण सुटायला लागले. आता याच्यामध्ये आपण दही ॲड करायचं आहे. साधारण तीन चमचे मी दही ॲड केले. दह्यामुळे भाजीला एक रिचने रिचनेस येतो, त्यामुळे दही ह्या स्टेजला जेवढं जास्त जमेल, आवडत असेल तर चार चमचे ॲड केलं तरी चालेल. हे छान परतून घ्यायचं, दह्याचा पूर्ण कच्चापणा घालून घ्यायचा. म्हणजे तुम्ही जास्तीचं दही ॲड केलं तरी काही फरक पडत नाही, उलट ग्रेव्ही आपली जास्त छान होईल. हे छान भाजून घेते मी. जेवढं जास्त परतून घ्याल तेवढा तो मसाला जास्त खमंग होईल. छान ह्याला तेल सुटायला लागले. आता याच्यामध्ये मी गरम पाणी ॲड करणार आहे. या ग्रेव्हीला आपल्या कोणत्याही चिकनचा फ्लेवर नाही आहे, ही प्लेन ग्रेव्ही आहे, त्यामुळे आपण याला तंदूर केलेला फ्लेवर केलेला चिकन याच्यामध्ये ॲड करायचं आहे बटर चिकनसाठी. कोथिंबीर ॲड केली आहे, थोडंसं मिक्स केलं. त्यानंतर एक पाच मिनटं याला वाफ देते पाणी टाकायच्या अगोदर. पाच मिनटं मी याला वाफ दिली आहे. मस्त असं तेल त्याचं वर यायला लागले. तुम्हाला छान तरी हवी असेल तर जेवढं छान परताल तेवढं आपल्या ग्रेव्हीला तरी छान येणार आहे. छान आपलं हे परतून झालं आहे, मस्त खमंग त्याचा वास यायला लागला आहे. मीठ देखील आपण ह्याच्यामध्ये ॲड केलेलं नाही आहे. आता पाणी ॲड करायचं. पाणी जास्त ॲड करू नका, अगदी मीडियम. मी साधारण एक ग्लासभर पाणी याच्यामध्ये ओतले. छान मिक्स करून घ्यायचं आणि झाकण टाकून साधारण पन्नास टक्के ग्रेव्ही आपल्याला शिजवून घ्यायची. ग्रेव्ही पूर्ण शिजवायची नाही आहे, कारण जर चिकनबरोबर ती राहिलेली ग्रेव्ही पन्नास टक्के शिजली नाही तर ग्रेव्हीला आपल्या चिकनचा फ्लेवर लागणार नाही. त्यामुळे पन्नास टक्केच ग्रेव्ही मी आता शिजवून घेणार आहे. आता मी पॅन दुसऱ्या गॅसवरती शिफ्ट करते, ती जेवढी हवी तेवढी शिजली आहे. आणि याच्यावर आपण चिकन आपल्याला जे ग्रिल करायचं आहे ते करून घेऊ. त्याच्या अगोदर मी याच्यामध्ये कसुरी मेथी भाजून घेते. आपण या ग्रेव्हीला कसुरी मेथी भाजून घालतोय. इतर वेळी आपण अशीच कसुरी मेथी हातावर कुस्करून टाकत असतो, पण ह्याला आपल्याला स्मोकी फ्लेवर द्यायचा आहे, त्यामुळं कसुरी मेथी थोडीशी भाजून घेते. अगदी अलगद, जास्त नाही. कसुरी मेथी लगेच भाजली जाते, त्याला मी काढून घेते. कसुरी मेथी इथे मी काढून घेतली आहे. पॅनमध्ये तेल ॲड केले आणि याच्यावरती तेल अगोदर सगळ्या बाजूनी पॅनला पसरून घ्यायचे, पूर्ण लावून घ्यायचे. आणि आता याच्यावरती <clears throat> आपलं जे मॅरिनेशन केलेलं चिकन होतं ते ठेवून घ्यायचं. स्मोकी चिकनसाठी गॅस पूर्णपणे फ्ले फुल फ्लेमवरती ठेवायचा आहे, फुल ठेवायचा आणि त्यानंतर चिकन ह्याच्यावर भाजायचे.
एक चाळीस टक्केच आपलं चिकन ह्याच्यामध्ये भाजलं जाणार आहे, शिजलं जाणार आहे. त्यामुळं गॅस पूर्ण फुल ठेवायचा, त्याला तंदूर फ्लेवर आपल्याला पूर्ण आणायचा आहे. हॉटेलमध्ये ज्या वेळेला केलं जातं त्यावेळेला ते भट्टीमध्ये पूर्ण ते शिजवून घेतात आणि भाजूनही घेतात, पण आता आपल्याकडे भट्टी नसल्यामुळे आपण अशा पद्धतीने याला करणार आहे. आता पलटून घेते, दुसऱ्या बाजूनेही आपल्याला भाजून घ्यायचं आहे. वाटीमध्ये मी थोडंसं पाणी घेतलं आहे. आता ते सांगते कशासाठी. पॅनमध्ये आपल्याला पॅन पॅन अशा प्रकारे आडवा करायचा आहे, टिंट करायचा, जेणेकरून जाळ आहे तो पॅनमध्ये आपल्या येईल. पाणी टाकल्यामुळे तेल आणि पाणी एकत्र मिक्स होऊन फ्लेम पूर्ण आपल्या चिकनवरती येते आणि उलटण्याच्या साहाय्याने किंवा चमच्याच्या साहाय्याने ही फ्लेम आपल्याला पूर्ण चिकनला लावून घ्यायची आहे. सगळ्या पीसेसला ती लागली पाहिजे. तुम्ही बघू शकताय कशा पद्धतीने मी हे करते. ओके, अशा पद्धतीने केलं तुमच्या चिकनला जो ग्रिल फ्लेवर जो पाहिजे तो पूर्ण भेटतोय. कलर देखील तुम्ही बघू शकता इथे चिकनचा छान चेंज झाला आहे, पूर्ण ह्याला स्मोकी फ्लेवर आला आहे. आता हे मी काढून घेते. चिकन इथे पूर्ण शिजलेलं नाही आहे, चाळीस टक्के शिजलं गेले. आता याच पॅनमध्ये आपण तेल ओतायचं आहे. ते सगळा मसाला मी काढून घेतला. आणि आता पुढे मसाला बनवण्यासाठी मी पॅनमध्ये तेल ओतले. हे जरी दिसायला अवघड वाटत असलं ग्रिल करायची प्रोसेस तरी अगदी सोपी आहे. सावकाश आणि अगदी काळजी घेऊन केलं तर खूप छान होते. पॅनमध्ये मी तेल गर कडकडीत गरम करून त्याच्यावरती ग्रेव्ही ओतली आहे. ज्यावेळेला आपण हॉटेलमध्ये बटर चिकन मसाला खातो, कोणतीही ग्रेव्ही खातो, त्यावेळेला त्यांची आ पन्नास टक्के ग्रेव्ही शिजलेली असते, पन्नास टक्के चिकन शिजलेलं असतं. ही इथून पुढची प्रोसेस ती केली जाते आपण हॉटेलमध्ये ऑर्डर केल्यानंतर. अगदी त्याच पद्धतीने आपण आज करतोय. कसुरी मेथी जी आपण भाजून घेतली होती ती याच्यामध्ये ॲड केली आहे. आता या स्टेजला गरम मसाला ॲड करायचा आहे. गरम मसाला जर आधी ॲड केला तर त्याचा फ्लेवर पूर्ण निघून जाईल. त्यानंतर अर्धा चमचा लाल मिरची पावडर, थोडीशी धने पावडर, हे छान मिक्स करून घ्यायचं आहे. ग्रेव्हीमध्ये जोपर्यंत चिकन शिजत नाही तोपर्यंत ग्रेव्हीला आपल्या चिकनचं टेस्ट येणार नाही आहे, फ्लेवरफुल ती होणार नाही आहे. दोन चमचे मी इथे क्रीम ॲड केली आहे. साई जरी तुम्ही मिक्सरमध्ये छान फेटून घेतली तरी चालेल. तीन चमचे मी ॲड केली. छान हे मस्त मिक्स करून घेते, परतून घेते. तेल सुटायला लागले. आता मीठ मीठ यासाठी शेवटी घालायचं. आपल्याला जेवढी ग्रेव्हीची क्वांटिटी हवी तेवढी करून घ्या आणि त्यानंतर मीठ ॲड करा, जेणेकरून ग्रेव्हीची क्वांटिटी जर तुमची कमी होणार असेल परतल्यानंतर तर अगोदर मीठ ॲड केलं तर ते मीठ जास्त होईल, त्यामुळे मीठ शेवटी ॲड करायचे. आणि आता आपले हे पीसेस ॲड करूयात. त्याला मस्त स्मोकी असा फ्लेवर आहे. आता हे स्मोकी फ्लेवरवालं चिकन ज्या वेळेला ग्रेव्हीमध्ये शिजेल त्यावेळेला ह्या बटर चिकन मसाल्याला खऱ्या अर्थाने छान टेस्ट येणार आहे. हे सगळं आपण एक पाच ते दहा मिनटं शिजवून घ्यायचे. चिकन आपल्याला राहिलेलं साठ टक्के चिकन आपल्याला ह्याच्यामध्ये शिजवायचं आहे. आता ह्याला झाकण टाकून शिजवून घेणार आहे. तुम्ही बघू शकता किती छान दिसतंय हे आत्ताच दिसायला.
मस्तपैकी झाकण ठेवून एक दहा मिनटं याला छान शिजवून घेते. दहा मिनटं आपली झालेत, चिकन आपलं शिजले, ग्रेव्ही देखील थोडीशी घट्ट झाली आहे. मस्तपैकी असं हे तयार झालं आहे. अशा पद्धतीने तुम्ही घरच्या घरी जर बटर चिकन मसाला केला तर बाहेर बाहेर जाऊन खाण्याची काही गरज नाही. बाहेरच्यापेक्षा देखील जा छान टेस्टी बटर चिकन मसाला तुम्ही घरी बनवू शकताय. हे आता मी सर्व करून घेते. पीसेस आपले इथे पूर्णपैकी छान शिजले गेलेत. आता नॉनव्हेज सिरीजमधली प्रत्येकच रेसिपी आपली युनिक होती, तशीच आजची ही बटर चिकन मसाला हे देखील अगदी हॉटेल स्टाईल, रेस्टॉरंट स्टाईल आपण बनवली आहे. चला तर मग आजची ही बटर चिकन मसाल्याची रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. चॅनलला आत्तापर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.